Shankar Bambale ज्या ठिकाणी लपून बसला असशील तेथून तात्काळ घराजवळ ये. चारी बाजूनी पोलीस आहेत, तात्काळ खाली यायचं आहे.
घंगाळदरीमध्ये जी खुनाची घटना जी झाली, आज दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास इथे 3 महिला आल्या होत्या आंबेगाव तालुक्यातल्या. त्यामध्ये आरोपी जो आहे त्याची पत्नी होती आणि पत्नीची मैत्रीण आणि त्यांची मालकीन. तर त्या मालकिनीकडे हे दोघी जणी काम करत होत्या. पण ही जी मयत महिला जी आहे तिचा 5 वर्षाचा मुलगा जो आहे तो ऍडमिशन घेण्यासाठी तिचे कागदपत्र नवऱ्याकडे मागायला आली होती. तो नवरा कागदपत्र देत नव्हता, म्हणून त्यांच्यात शाब्दिक बोलाचाल बाचाबाची झाली आणि त्या बाचाबाचीतून रूपांतरातून त्यांनी कोयता काढला आणि कोयत्याचे तिच्या डोक्यावरती वार केले आणि त्याच्यामध्ये एक 35 वर्षाची महिला जी आहे ती मयत झालेली आहे आणि आरोपीचा पोलीस शोध घेत आहेत. जुन्नरच्या फॉरेस्टचे अधिकारी प्रदीप चव्हाण सातपुते साहेब यांनी आम्हाला मदतीसाठी आरोपीचा शोध घेण्यासाठी ड्रोन पाठवलेला आहे. त्या ड्रोनच्या मार्फतीने आम्ही सर्च करतो आहे. त्याचप्रमाणे आम्ही डॉग स्क्वॉड पण बोलवलेला आहे. त्या डॉग स्क्वॉडच्या माध्यमातून आम्हाला आरोपी पकडणं महत्त्वाचं आहे, त्यामुळे आम्ही ही यंत्रणा वापर करतो आहोत. आपली RCPची जे 90 प्रविष्टी जवान जे आहेत त्यांना आम्ही डोंगरामध्ये पाठवलेलं आहे. हा डोंगरपट्टा आहे संपूर्ण सह्याद्रीचा. त्या डोंगरामधून आरोपीने आरोपीची आई फरार झालेली आहे, तर त्यांना शोधायचं काम चालू आहे.